Prabodhankar thakrey हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चांगले मित्र होते. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या चळवळीला जेव्हा सुरुवात केली तेव्हापासून Prabodhankar thakrey Babasaheb आंबेडकरांना सहकार्य करत आलेले आहेत. Jai Bhim. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे एकमेव शिल्पकार आहेत. Babasaheb आंबेडकर हे झेंडा समितीचे देखील सदस्य होते. त्यावेळी केशव सीताराम ठाकरे म्हणजे Prabodhankar thakrey आपल्या कार्यकर्त्यांसोबत बाबासाहेब आंबेडकर यांच्या घरी गेले आणि बाबासाहेब आंबेडकरांना म्हणाले की Babasaheb, आपण झेंडा समितीचे सदस्य आहात आणि म्हणूनच भारताच्या राष्ट्रध्वज हा भगवा असला पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करावेत. त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणालेत की हो, मी हे करण्यासाठी तयार आहे, कारण की भगवा ध्वज हा या देशातील बौद्ध लोकांचे प्रतीक आहे. जगात प्रथमतः भगवे वस्त्र तथागत Buddha नी धारण केले आणि म्हणूनच पाली भाषेमध्ये Buddha आंना भगवा अर्थातच सर्व दुःखांचा नाश करणारा असे म्हटलेले आहे. भगवा हे वस्त्र शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे देखील प्रतीक आहे. भगवा हा रंग या देशातील मूळ निवासी नागवंशी बौद्धांचे प्रतीक आहे आणि म्हणूनच भगव्याला राष्ट्रध्वज म्हणून मान्यता मिळवून देण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन, परंतु तुमच्या लोकांनी मला तिथे पाठिंबा दिला पाहिजे. Prabodhankar thakrey म्हणाले की माझे लोक तुम्हाला पाठिंबा नक्की देतील. दुसऱ्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिल्लीला जाण्यासाठी निघाले तेव्हा Prabodhankar thakrey आणि त्यांचे काही सहकारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेटावयास आले आणि त्यांना भगवा हे वस्त्र, भगव्या झेंडाचे प्रतीक त्यांना दिले. त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चेष्टेने म्हणाले की तुम्ही लोक एका महाराच्या पोराकडे मदत मागण्यासाठी आला आहात. बाबासाहेब आंबेडकरांनी भगव्या ध्वजासाठी पार्लमेंटमध्ये भाषण केले, परंतु त्यांना तिथे पाठिंबा मिळाला नाही आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपली सर्व बुद्धिमत्ता अशोक चक्राला या देशाचा राष्ट्रीय चिन्ह म्हणून मान्यता मिळावी यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि अशोक चक्र हा भारतीय राष्ट्रध्वजाचा राष्ट्रीय चिन्ह म्हणून अशोक चक्राला मान्यता मिळाली. याचे श्रेय एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जाते.
Prabodhankar thakrey यांनी लिहिले आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भगव्याला राष्ट्रध्वज मान्यता मिळावी यासाठी खूपच प्रयत्न केले, परंतु आमचेच काही लोक नालायक निघालेत आणि त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना पाठिंबा दिला नाही. अशोक चक्राला ह्या देशाचा राष्ट्रीय चिन्ह म्हणून जी मान्यता मिळाली आहे ती बरोबरच आणि योग्य आहे. Buddha जयंतीची सार्वजनिक सुट्टी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे, परंतु याचे श्रेय पंडित जवाहरलाल नेहरूंना इतिहासकारांनी दिलेले आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे महान कार्य या देशासाठी केले त्याचे श्रेय बाबासाहेब आंबेडकरांना या इतिहासकारांनी दिले नाही, तर याचे श्रेय फक्त पंडित नेहरूंना दिले. इंग्रजांच्या काळामध्ये मंत्री असताना भारत देशाचा जो औद्योगिक विकास बाबासाहेब आंबेडकरांनी घडवून आणला, ऊर्जा क्षेत्रामध्ये, नदीजोड प्रकल्पामध्ये जे भरीव कामगिरी डॉक्टर आंबेडकरांनी केली त्याचे श्रेय इतिहासकारांनी पंडित नेहरूंना दिले. आणि पंडित नेहरूंनी ज्याला आद भारताचे आधुनिक मंदिरे असे संबोधले, त्या आधुनिक मंदिर उभारण्याचे महान कार्य एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच केलेले आहे. आणि हा बाबासाहेब आंबेडकरांचा खरा इतिहास आपल्या लोकांना माहीत पाहिजे, कारण की बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज इतिहास घडवू शकत नाही. एखाद्या समाजाला तुम्हाला गुलाम करावायचे असेल तर त्या समाजाचा तुम्ही इतिहास संपवून टाका, बदलून टाका, जेणेकरून तो तुमचा आपोआपच गुलाम होईल. आपल्या देशातील बहुजन समाजाला या देशाचा खरा इतिहास माहीत नाही. बहुजन समाजाने या देशाचा इतिहास घडवला आहे, परंतु लिहिला नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या महान कार्यामुळे आज आपल्याला लिहिण्याचा, वाचण्याचा, शिकण्याचा अधिकार मिळालेला आहे आणि ह्याचाच आपण वापर करून आपला इतिहास आपण समजून घेतला पाहिजे. आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हाच इतिहास जनतेसमोर आणण्याचं महान काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आम्ही करत असलेल्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारात सहकार्य करा, जेणेकरून आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील आणि धम्मकार्य होईल. परंतु आपल्या समाजातील काही लोक धम्म प्रचार करणाऱ्याला सहकार्य करत नाहीत आणि यामुळेच बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही संपुष्टात येत चाललेली आहे आणि यामुळे भविष्यात आपण परत एकदा गुलाम झाल्याशिवाय राहणार नाही. आपले स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी धम्मप्रचार होणे गरजेचे आहे. आपण सर्वांनी मिळून धम्मप्रचार करूया आणि धम्मप्रचार करणाऱ्याला सहकार्य करूया. धन्यवाद. Jai Bhim. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.